नाही लागत. ते पाणी नसतं, त्यालाही चव नाही, मी शरीरालाही चव नाही, काहीच नाही पाणी. आणि येळा म्हणे, "ए बाई, माझ्या पोरी बोलू आता नाही माझ्या भरोसाच राहिलं."
<laughs>
मग मला ना त्या दिवशी ना सगळे पुढं दिसायचे.
हा, मग दिसणार ना आता, काय एवढं सोपं आहे का?
हा, मग म्हणून मला ना तुम्ही काही करा, पण मला माझ्या पोरी एवढे बोलून घ्या म्हणला.
हां.
मग जावई पोरी आले, म्हणे घाबरू नका, आम्ही आहे ना तुम्हाला, काय पाहिजे ते आम्ही करू. पिताना काय होतं एवढं, तुम्ही लय पिताना घाबरले, अमकं तमकं. मोठा जावई आले, लहान आले, नांदुरीचा आले, सगळे आले, नातवंड गोळा झाले. मग थोडं समाधानी वाटलं मला.
<laughs>
<laughs> आणि मग दुसऱ्या दिवशी काय केलं, लसणाची मिरची आणि भात घेतला आपला थोडा, त्याला मिरची चोळली, नुसतं गिळलं, पण तो लाडाच ना तोंडात.
हा, मग काय सगळं सोपं आहे का?
<laughs> गिळा ना. आणि डॉक्टर तर म्हणला तो खाल्ल्याशिवाय परत नाही म्हणला. आता काय करा? मग काय केलं, तिनं गोराणीच्या शेंगा केल्या. म्हणलं का नाही आता हे खायला तर गिळतच नाही. मग त्या गोरांच्या शेंगाचा रस एकदा घेतला.
हम्म.
भाऊ काय सांगू, एवढा जाळ पेटला का बात. काल योगानं दह्याची पिशवी आणली होती. मग ते दही ना थोडं तोंडात गळून गळून थोडं बरं वाटलं, गार वाटलं. उष्णच लय भडकलं मला.
बघा बरं.
लय उष्ण वाढलं फार मोकार. मग कालच्या धरून थोडं मला समाधानी वाटलं. मग तिनं कारलं केलं ह्या पोरी, नाही चांगलं झालं का म्हणलं, पण माझ्या तोंडाला चव नाही. कारलं केलं, तिखट भात केला, एवढा एवढा खाल्ला, दोन पुढे खाल्ल्या, आज झोपली. मग बरं वाटलं. आणि मग ती भाकर खायला गेले का चपाती लोळी होती तोंडात, गिळातही कुठे, पण बळच गिळायला सांगितलं ना, तेव्हा थोडं मला बरं वाटलं.
बघा.
हा, जेवण घ्यायला लागल्यापासून ना थोडं बरं वाटलं मला. पण ते गोड चालत नाही ना, ते चिकटाची सवय पहिल्यापासून, आणि गोड कुठं भाऊ गिळातो रे मला. आता काय करावं बाई. मग आता बरं झालं. तुमच्याकडं कोण चाललंय, पंजा चाललाय का कोण?
ते आमच्याकडे आहे ना जास्त चाललंय.
हां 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 हं, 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 हां,
पण आता <clears throat> तिकडला जे भाग आहे जरा कुदांड आहे. म्हणजे <clears throat> अर्धांड गडीत.
हां हां.
<clears throat>
याच्या त्याच्या भागाचं आगाव आगाव.
आगाव आहे जरा असे.
हं,
पण चांगलं चाललं ते.
हं, हां, हं.
जवळजवळ बघा आता तरी पण लोकांचं कसं आहे, प्रत्येक तालुक्यातलं वेगळा भाग भाव.
वेगळा भाग राहतो, ज्याच्या त्याच्या याच्यावर जातं, खानदानीवर.
हं. लय येडं काम, कठीण काम आहे.
येडं काम आहे. पण हा यायला.
गुंड प्रवृत्ती जास्त आहे लोकांमध्ये.
हं, हं.
गुंड लोक जास्त आहेत.
गुंड गुंड. हं.
त्याच्यामुळे अजिबात
आणि कळत तर काहीच नाही. हं. जे करायचं तेच करतात.
करणार.
पण काय उपयोग नाही त्याचा बाबा मग काय. हं.
ते आपलं म्हणणं तिकडे मतदान आहे तर बरं आहे म्हणलं, इकडे कुठं पुन्हा अजून कुठं ना करीत बसा, आपलं बरं आहे तिकडंच.
हा. <laughs> नाही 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 नाही. बरं आहे, बरं आहे, चाललंय ना, चाललंय ना व्यवस्थित.
<laughs> तिकडंच चालू दे हा.
बस.
गाजलो ना आपण, सोडायची नाही पायरी देवाची.
हो. नाही सोडायची.
हा भाऊ, काय जरी झालं तर आपली पायरी टाकायची नाही.
नाही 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 सोडायची.
काही जरी झालं तर होऊ दे.
काय होत?
आता या बाय, निम्याला तर वर गेलीच आहेत आणि निमे राहिलेत ना, आपल्याला पोरं रांकेला कशी लागते हे पाहायचे आता.
मग काय? बस.
बस, मरू दे, जाऊ दे. बाई, बाऊला चहा कर ग.
नको बाळा.
होईल मग.
मी आता ना दोन ठिकाणी घेतलाय.
हां हां.
चहा नको.
काय काय बरं, आता हे झाले हो, मग तर मग ये.
चहाचा परवा आलाय. हा, त्र्यंबकची आहे ना तयारी.
हं. बरं.
ते कोणी येतात काही लोक, इथले काही आहेत.
हां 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 हां. पण
आणि पुन्हा तिकडे एक बीडला एक काढलेली माघवारी म्हणून तिकडून आंबेजोगाई तिकडून तसंच तुळजापूर मार्ग पंढरपूरला.
हां हां हां, ते कोण काढ. हां हां हां. नाही, त्र्यंबकला, पंढरपूरवरून त्र्यंबकला येणार ना?
हो हो हो.
हां. पण ती जागा सोडू नका बरं भाऊ.
नाही नाही.
कोणती?
हो.
आपली जी फडाची जागा आहे ती दुसऱ्या लोकांना घुसूनच नाही द्यायचं.
तिथं जागा आहे ते. नाही नाही नाही, तिथंच.
अशी जागा पडली तरी चालेल, पण त्याला ताण नाही द्यायची.
हां हां. नाही, चांगलं काम आहे.
हा, कारण कसं आहे, आपली जागा मोकळी व्हायला आपल्याला तिकून स्टँड, इकून आपला परमार्थ आणि कुशावर्ता सगळे एका ठिकाणी आले.
लय मस्त. हो, लगेच चालू. एकाच ठिकाणावर आले.
किती लोक चुकला तर आपल्या फडावर येतो.
लगे येतं, जागेवर येतं.
हा, तेव्हा त्या फडावर काय कोणाला हां
अजून थोड्या बराच काळ राहीना आता, ते लय भारी काम झालं.
हां हां.
चांगलं झालं. यावर्षी तिथले ब्राह्मण काकून ते आलते दिंडीत.
असं का? हां हां.
लय चांगलं काम.
अरे बापरे! <laughs> आले.
आम्हाला तर ध्यान यायचं तुमच्यासारखं वाटत.
हा भया, मग आता काय.
त्या काकू तुमच्यासारख्याच होत्या.
हां हां हां.
लय खास.
लय लय. पण ह्या बाय भाऊ, त्या धरणाच्या कडाला त्या आईची केवढी तपस्या बरं.
हा हा, लय कमाल आहे, कमाल आहे.
मुलगा झाला, पांडुरंग पावला तिला बिचारीला.
हो, चांगलं झालं.
सुखी असू, पुढे असू, फक्त ऐकू सुखाची राहू.
सगळं चांगलं. बस.
मुलगा झाला तिच्या मुलाला, भारी काम झालं.
लय मस्त येल मांडवला गेला ते.
मायल मांडावं लागेल, तिला विसरायचं नाही.
नाही नाही.
हां, जाऊ दे, कशी असू ती म्हातारी आहे ना.
हा.
हां, बरे बरे बरे, आपल्याला ते आशीर्वाद घ्यायचा आहे बस.
लय मोठं.
बरं, आता तुझी माझी गाठ कधी होणार आहे?
आम्ही येतो ना, मंडळीला घेऊन येतो ना एक दिवस अजून. तिला सांगितलं, आई आजारी होती.
हां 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 हां.
आता ती बीडला गेली. तर आता उद्या परवा यायला की येते मग.
परत तुला मग पावत्या फाडायला यायला हॅलो.
नाही, तुम्ही या ना याला. आता ते समाधी सोहळ्याच्या दिवशी भजन आहे, त्या दिवशी या. नाही तर मग मी, तुम्ही नका येऊ, तिला पाठवतो मी, येतो आम्ही.
हा, पण नाही ना, माझं असं असं मत आहे माझं जर आता तुम्ही इकडून सटाकले, बीडला जाणार, बीडवरून दिंडी काढणार, ही ही दिंडी आता 4 दिवसांनी येणार.
हा हो. हां. आली आता, जवळ आली.
आता एखाद्याच कोणावारी?
आता मंगळवारी.
मंगळवार का? हां हां. मंगळवारी बुधवारी एकादशी ना.
28ला समाधी सोहळा आहे.
हां हां हां
आता आली दिंडी कुठं शिक्रापूरच्या पुढं निघलेत आज.
हां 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 हां
मी रात्रीच आलोय ना. आज काय झालं, मला इकडं ना काम होतं म्हणून आलतो इकडं.
हां हां.
हं. पण हं.
24ला. हा, आता एकादश कवाय बघा, मंगळवारी आहे.
हा हा, आता ही एकादश मंगळवारी आणि पुढच्या एकादशी पोत दिंड्या पुढं त्र्यंबकला ढळतीनच ना.
आणि हो. हा, ढळते ढळते.
हां, मग तुम्ही सोबत पुढे बरं बाबा.
त्र्यंबकला ढळते ना. आम्ही येतो की मग त्याच्यात बरोबरच.
तुम्ही येणार पण तुम्हाला पावत्या फाडायच्या, आमकं करायचं, पण जाऊ दे मा मरू कवाय तरी मला द्यायची ना.
येतो येतो. चालूच राहत. येतो येतो येतो.
मग मग जाऊ दे ना.
हा.
कोकणवाडीला
हा.
निळ्याने काय केलं?
हा.
दोन बादल्या पाणी तापावलं.
हा.
ना ना, तुम्ही ऊन पाण्यानं गार पाण्यानं नका आंघोळ करू.